राजीव सातव यांची पत्नी प्रज्ञा सातव यांचा विजय झालेला आहे. आपल्यासोबत प्रकाश थोरात साहेब आहेत. आपण आनंद व्यक्त केलेला, आपण काय सांगाल?
डॉक्टर प्रज्ञाताई सातव या मागील काळामध्ये त्यांना टर्म जी आहे ती पूर्ण न मिळाल्यामुळे पक्षांनी, काँग्रेस पक्षांनी त्यांना यावेळेस पुन्हा संधी दिली आणि त्या निश्चितच निवडून येणार होत्या, कारण पक्षाकडे 37 माननीय महोदयांचे, आमदार महोदयांचे वोट होते आणि त्यांना कोठा 23च लागणार होता, तरी पण त्यांना 25 मतं मिळालेली आहेत आणि त्या विजयी झालेल्या आहेत आणि त्यांचा तो विजय आज आम्ही या ठिकाणी सर्व जिल्ह्याचे काँग्रेसच्या वतीनं साजरा करतोय.
काँग्रेस पक्षाचा
दिवंगत राजूभाऊ सातव यांनी जे काही आपल्या महाराष्ट्राकरता, देशाकरता जे काही त्यांचं योगदान होतं, त्या योगदानाचं हे फळ म्हणून मी असं समजतो की प्रज्ञाताई सातव यांना चान्स मिळालेला आहे. आणि काल परवाच फडणवीस साहेब असो की हाऊसमधले लोक असो, यांनी सर्वांनी प्रज्ञाताई सातव यांच्या कामाची सुद्धा वाखाणा तारीफ केली होती. त्या अनुषंगानं प्रज्ञाताई सातव या आज विराजमान झाल्यात, हे त्यांच्यासाठी फार मोठी गोष्ट आहे, आमच्या सर्वांसाठी आणि महाराष्ट्रासाठी. राजूभाऊंनी जे योग केलेला आहे, त्या माध्यमातून सर्वांना हे जे मिळालेलं आज पद आहे, अतिशय भूषवण्यासारखं आहे. आणि ताई आणखीन 5 वर्ष पूर्णपणे सक्रिय राहून आमच्या जिल्ह्याला न्याय देतील, काँग्रेस पक्षाला न्याय देतील, एवढं मी बोलतो आणि माझे शब्द संपवतो. धन्यवाद.
तुम्ही आता घोषणा केल्या, सातव साहेब अमर रहे, प्रज्ञाचा विजय झाला, का सांगाल?
माझे मित्र स्वर्गीय राजूभाऊ सातव यांना मी सर्वप्रथम या ठिकाणी विनम्र अभिवादन करतो. आणि मी ज्यावेळेस ताईंना पहिली विधान परिषदेची उमेदवारी मिळालेली होती, तर आपण एक वाक्य ऐकलं असेल, ते फक्त LICमध्ये आपल्याला बघायला मिळतं की जिंदगी के साथ भी जिंदगी के बाद भी. ते जर प्रत्यक्षात खरं उतरलं असेल तर ते आमच्या वहिनी डॉक्टर प्रज्ञाताई राजीवजी सातव. कारण सातव साहेब सोबत असताना जे मिळालं आणि राजूभाऊ गेल्याच्या नंतर सुद्धा आजही त्याच पद्धतीनं त्यांना ते मिळालेलं आहे. आणि निश्चितपणे मागचा कालावधी जरी त्यांना कमी मिळाला असेल, तोही कालावधी त्यांनी सार्थ ठरविला आणि त्यांचा बुलंद आवाज आपण जर आता मागच्या या कालच्या अधिवेशनामध्ये ऐकला असेल तर त्याही पेक्षा बुलंद आवाज त्यांचा यापुढे निघेल, यामध्ये आम्हाला कुठल्या प्रकारची शंका नाही. मी या ठिकाणी पुन्हा एकदा राजूभाऊंना विनम्र अभिवादन करतो.
आणि
साहेब, तुम्ही आता विधानसभा जवळ
आपण पाहिलंच असेल, आताच नुकत्याच या देशाच्या लोकसभेच्या निवडणुका पार पडलेल्या आहेत आणि महाविकास आघाडीनं महाराष्ट्रातच नव्हे तर देशामध्ये सुद्धा अतिशय चांगल्या प्रकारची कामगिरी केलेली आहे. काही प्रमाणात या ठिकाणी भाजप आणि त्यांच्या मित्रपक्षांनी सत्तेचा आणि पैशाचा दुरुपयोग करून फार थोड्या थोड्या मताने ह्या ठिकाणी देशामध्ये मतं मिळवली आणि ते विजयी झालेत. खरं जर निपक्षपातीपणे जर ह्या देशातल्या निवडणुका लोकसभेच्या पार पडल्या असत्या तर निश्चितच महाविकास आघाडीचं, काँग्रेसचं ह्या ठिकाणी सरकार आलं असतं. आता ज्या विधानसभेच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत त्या महाराष्ट्रात लोकसभेच्या सुद्धा काँग्रेसनी अतिशय महाविकास आघाडीनं चांगला या ठिकाणी आपलं कार्य केलेलं आहे आणि त्याचा त्यांना फायदासुद्धा झालेला आहे आणि <clears throat> लोकसभेचे उमेदवारसुद्धा जास्तीत जास्त या ठिकाणी निवडून आलेले आहेत आणि विधानसभेतसुद्धा अतिशय ताकदीनं ही महाविकास आघाडी विधानसभेला समोर जाणार आणि आपलं स्वतःचं सरकार या ठिकाणी येणार आहे हे निश्चित आहे.
ए बंडू, आम्ही बी उभे आहेत ना. त्याला जेवढं काम सांगा तेवढं करायला ते. आमच्या बी ध्यान ठेवतो ना, नाही तर आम्ही गाडी घेऊन पळून जाईल.
तर थोडंसं मला सांगलं की येणारी जी विधानसभा आहे ही आम्ही लढू आणि आम्ही विजय राहू. Sudhakar Wadhave, महाराष्ट्र.